अस्तित्व कला मंच या सामाजिक संस्थेनं कारगिल विजय दिवसाच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त योगेश गोंधळे यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातील वीर पत्नी यांच्यासाठी एक आगळी वेगळी सौंदर्य स्पर्धा महाराष्ट्राची शौर्य सुंदरी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेकरिता पूर्ण महाराष्ट्रातून 18 वीर पत्नींनी भाग घेतला होता. वयाची 25 वर्ष ते 65 वर्षापर्यंतच्या वीर पत्नी या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धेचं आयोजन योगेश गोंधळे, डॉक्टर अश्विनी शेंडे, श्रुतिका चौधरी, दीपक कुदळे, श्वेता कुंजीर, सुदीप कुदळे, नीता तारू, रुपाली पावळे, अपेक्षा इंगोले, आरती आजमाने, अश्विनी सुपेकर, श्रीकृष्ण भिंगारे, हर्षल पवार यांनी केलं होतं. या कार्यक्रमाचं ग्रूमिंग विशाल घोलप यांनी केलं होतं आणि तसेच या स्पर्धकांचा मेकअप SK makeup studio आणि त्यांच्या टीमतर्फे करण्यात आला होता. या स्पर्धेमधील वेशभूषेची जबाबदारी वैष्णवी the rental beauty आणि साक्षी झामरे तसेच सायली चौधरी यांनी घेतली होती. तसेच स्वरांजली माने आणि राहुल कसबे यांनी आपल्या डान्स अकॅडमीच्या माध्यमातून काही नृत्य देखील सादर केली होती. या कार्यक्रमाकरिता जनसेवा सहकारी बँकेचे चेअरमन डॉक्टर राजेंद्र हिरेमठ, सुप्रसिद्ध वास्तुतज्ञ आनंद पिंपळकर तसेच बॉबी कर्नानी, फिरोज खान, उमा ढोले पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून पायल प्रामाणिक आणि सही खलाटे यांनी परीक्षण केलं. सुप्रसिद्ध गायक सन्मिता शिंदे आणि अवधूत गांधी यांनी सेलिब्रिटी गेस्ट म्हणून या कार्यक्रमाकरिता आपली उपस्थिती दर्शवली. तसेच काही प्रसिद्ध गीतं सादर करून प्रेक्षकांची मनं देखील जिंकली. या कार्यक्रमाच्या स्पर्धेचा विजेता प्रथम क्रमांक लातूरच्या नेहा विजय चौरे यांनी पटकावला. द्वितीय क्रमांक नीलम भारशंकर तर द्वितीय क्रमांक शोभा नारायण ठोंबरे यांनी पटकावला. या स्पर्धेतील विजेत्यांना अस्तित्व कलामंचतर्फे क्राऊन, सॅशे, ट्रॉफी तसेच दिवा पेंडंट तर्फे रोख रक्कम तिन्ही स्पर्धकांना बक्षीस म्हणून देण्यात आली होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुप्रसिद्ध रेडिओ जॉकी RJ बंड्या यांनी केलं होतं.